अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. shreeswamisamarth. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आज आपण तारक मंत्राविषयी बोलणार आहोत. तारक मंत्र म्हटला की प्रत्येक स्वामी भक्ताला तारक मंत्र माहीत आहे. असा एकही स्वामी भक्त नसेल की ज्याला तारक मंत्र माहीत नाही. आता जे नवीन सेवेकरी आहेत त्यांना अर्थात काही जणांना माहीतही नसेल, पण तारक मंत्र हा प्रत्येक स्वामी भक्ताला माहीत असतो आणि सगळ्यांचा पाठही आहे. बघा, तारक मंत्र म्हणजे आपल्या तारक मंत्र हा असा एक मंत्र आहे ना की जो आपलं सगळ्या बाजूनी रक्षण करतो, जो आपल्याला तारतो. तारक मंत्राच्या नावातच त्याचा अर्थ आहे. स्वामींनी आपल्याला असा हा एक मंत्र दिलेला आहे ज्यामुळे आपण आपली असाध्यही कामं साध्य करू शकतो, ज्यामुळे आपण निरोगी आयुष्य जगू शकतो, ज्यामुळे आपलं सगळ्या बाजूनी रक्षण होतं, असा हा तारक मंत्र. आणि तारक मंत्र प्रत्येक स्वामी भक्ताला माहीत असावा आणि प्रत्येकाचा पाठही असावा. खूप काही अवघड तारक मंत्र नाही, अगदी 5 कडव्यांचा आहे आणि खूप छोटा आहे. तुम्ही 1-2 वेळेस जरी श्रवण केला तरी तुमचा तो सहज पाठ होऊन जाईल, असा हा तारक मंत्र आहे. बघा, रोज तुम्हाला तारक मंत्र श्रवण करायचा असतो आणि पठण करायचा असतो. आता बघा, जे जुने सेवेकरी आहेत ते रोज तारक मंत्र त्यांच्या नित्यसेवेत म्हणत असतात, पठण करत असतात किंवा श्रवण करत असतात. पण जे नवीन आहेत त्यांच्यासाठी सांगते, बघा, तुम्हाला रोज तारक मंत्र हा पठण करायचा असतो. किमान तुम्हाला एक वेळेस तरी तारक मंत्र दिवसातून पठण करायचा असतो. तुम्ही जर 11 वेळेस तारक मंत्र पठण केला तुमच्या नित्यसेवेमध्ये तर अतिशय उत्तम आहे. पण नाही जमलं 11 वेळेस तर फक्त तुम्ही एक वेळेस पठण करू शकता. आता तारक मंत्र पठण करत असताना तुम्हाला एक छोटासा उपाय करायचा आहे. तो उपाय म्हणजे काय, बघा, या उपायाने काय होतं, आपल्या कुटुंबाचं रक्षण होतं. तुम्ही कुठेही जा, पण बघा आजकालचे दिवस असे आहेत की कधी काय घडेल काही सांगता येत नाही. या सगळ्या गोष्टींपासून, या सगळ्या वाईट गोष्टींपासून, लोकांच्या वाईट नजरेपासून आपल्या कुटुंबाचं रक्षण व्हावं, स्वामी सदैव आपल्यासोबत असावे, यासाठी तुम्हाला तारक मंत्राचा हा एक छोटासा उपाय करायचा आहे. तो म्हणजे तुम्हाला तारक मंत्राचं तीर्थ बनवायचं आहे. बरेच जण बनवतही असतील, आता ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी सांगते. बघा, तारक मंत्राचं तीर्थ कसं बनवायचं, तर जेव्हा तारक मंत्र तुम्ही कधीही म्हणू शकता आणि हे तीर्थसुद्धा तुम्ही सकाळी, संध्याकाळी, दुपारी कधीही बनवू शकता. पण सकाळी सकाळी जर तुम्ही हे तीर्थ बनवलं तर आपल्या कुटुंबातल्या प्रत्येक सदस्याला तुम्ही ते देऊ शकता आणि जेणेकरून प्रत्येकजण त्यानंतर आपापल्या मार्गाने आपापल्या कामाला जात असतात आणि त्यांच्या ते पिण्यात येतं ते तीर्थ आणि त्यांचं रक्षण होतं. यासाठी सकाळी लवकर उठून जर तुम्ही तारक मंत्राचं तीर्थ केलं तर अतिशय उत्तम आहे. आता तीर्थ कसं करायचं, बघा, सकाळी जेव्हा तुम्ही सुचिरभूत होता तेव्हा देवासमोर जायचं. जरी तुमची देवपूजा झालेली नसेल, तुम्हाला देवपूजेला टाईम असेल, पण तुम्हाला तारक मंत्राचं तीर्थ बनवायचं आहे तरी तुम्ही बनवू शकता, काहीच हरकत नाही. फक्त देव्हाऱ्यात दिवा लावून द्या, त्याचबरोबर अगरबत्ती किंवा धूप लावून द्या. त्यानंतर एक छोटासा ग्लास भरून किंवा लोटा भरून तुम्हाला पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यावर हात ठेवून तुम्हाला तारक मंत्राचं पठण करायचं आहे. मग तुम्ही एक वेळेस तारक मंत्र म्हणा, 5 वेळेस म्हणा, 7 वेळेस म्हणा किंवा 11 वेळेस म्हणा, हे तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला ते तारक मंत्र म्हणायचं आहे. आणि त्यानंतर जी रक्षा पडते अगरबत्तीची किंवा धुपाची, ती रक्षा तुम्हाला चिमूटभर त्यात पाण्यामध्ये तुम्हाला टाकायची आहे आणि ते तुमचं काय तीर्थ तयार होईल, तारक मंत्राचं तीर्थ तुमचं ते तयार होईल. ते तीर्थ तुम्हाला तुमच्या घरातल्या प्रत्येक सदस्याला प्यायला द्यायचं आहे थोडं थोडं, जेणेकरून काय होईल, आपल्या कुटुंबातल्या प्रत्येक सदस्याचं प्रत्येक संकटातून रक्षण होईल. स्वामी नेहमी आपल्या पाठीशी असतील. तारक मंत्र हा तारणारा आहे. कोणतंही संकट आपल्या जवळ येत असेल तर तारक मंत्राच्या तीर्थाने आपण त्या संकटातून सहज बाहेर पडू शकतो, आपण त्या संकटातून वाचू शकतो. म्हणूनच तारक मंत्राचं तीर्थ प्रत्येकाने रोज घ्यायलाच हवं. जरी तुम्ही घेत नसाल तरी तुम्ही सुरुवात करून बघा, बघा खूप अनुभव आहे तारक मंत्राच्या तीर्थाने. तारक मंत्राच्या तीर्थाने असाध्य अशी कामे साध्य होतात. खूप मोठ्या मोठ्या गोष्टी तारक मंत्राच्या तीर्थाने सुद्धा साध्य झालेल्या आहेत. म्हणून तुम्हाला सांगते, जर तुम्ही तीर्थ घेत नसाल तारक मंत्राचं तर तुम्ही आजपासून घ्यायला सुरुवात करा. बघा, ज्या दिवशी तुम्हाला मांसाहार करायचा आहे त्या दिवशी नका घेऊ, पण इतर दिवशी तुम्ही तारक मंत्राचं तीर्थ तुम्ही घेऊ शकता. आता बघा, बऱ्याच जणांचा असा प्रश्न असतो की ताई, आम्ही तारक मंत्र म्हणतो, तारक मंत्राचं तीर्थ घेतो, पण आम्हाला काही असा विशेष अनुभव येत नाही. बघा, तर मला त्यांना सांगायचं आहे, बघा तुम्ही तारक मंत्र म्हणता पण तुमच्या सेवेमध्ये सातत्य असणं खूप महत्त्वाचं आहे. आता तुम्ही नवीन जरी स्वामी सेवेकरी असाल, तुम्ही फक्त जर 2-3 दिवस तारक मंत्र म्हटला, तुमच्यामध्ये एक सकारात्मकता येते, पॉझिटिव्हिटी तुम्हाला जाणवते, आतून तुम्हाला जाणवतं, असं प्रसन्न वाटतं. पण जेव्हा तुम्ही ती सेवा सतत चालू ठेवतात ना, सातत्य त्या सेवेमध्ये असतं, रोज ती तुम्ही सेवा करताना तेव्हा त्या सेवेचा तुम्हाला अनुभव येतो. मग ती सेवा कोणतीही असू द्या, रोजची नित्यसेवा असू द्या किंवा कोणतीही तुमची सेवा असू द्या, छोटी किंवा मोठी, जेव्हा रोज तुम्ही ती सेवा करता तेव्हा तुम्हाला त्या सेवेचा हळूहळू अनुभव यायला लागतो. तुम्हाला जर असं वाटत असेल की मी 2 दिवस झाले आहे तीर्थ बनवते किंवा 3 दिवस झाले आहे तीर्थ बनवते, पण मला कोणताही असा विशेष अनुभव येत नाही, तर बघा तुम्हाला लगेच अनुभव येणार नाही.
कारण की प्रत्येक गोष्टीसाठी वेळ द्यावा लागतो. जेव्हा जेव्हा त्या गोष्टीमध्ये सातत्य येतं, त्या गोष्टीचा तेवढा प्रभाव वाढतो, तेव्हा आपल्याला आपोआपच अनुभव यायला लागतो. आणि जेव्हा तुम्ही एखादी सेवा रोज करताना तेव्हा त्या सेवेचा तुम्हाला अनुभव येतो. जर तुम्ही कधी नवत जर एखादी सेवा करत असाल, कधी नवत तुम्ही जर तारक मंत्र म्हणत असाल 8 दिवसातून, 4-5 दिवसातून, 2-3 दिवसातून, तर तुम्हाला त्या सेवेचा लवकर अनुभव येणार नाही. पण जर ती सेवा तुम्ही रोज सातत्याने करत असाल पूर्ण मनापासून श्रद्धेने, तर तुम्हाला त्या सेवेचा 100% अनुभव येतो म्हणजे येतोच. तुमच्या घरामध्ये कोणतेही भांडणं असतील, नवरा बायकोमध्ये वाद असतील, नवरा बायकोचा ऐकत नाही, बायको नवऱ्याचा ऐकत नाही, किंवा मुलांचा हट्टी तापटपणा असेल, मुलं तुमचं ऐकत नाही. आजकालची मुलं काही काही घरामध्ये खूप उद्धट असतात, उलटून बोलणं, मारणं वगैरे अशा गोष्टी बऱ्याच जणांच्या घरामध्ये चालू असतात. त्यासाठी तुम्ही ही सेवा करू शकता. किंवा तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे वादविवाद असतील, घरामध्ये शांतताच राहत नसेल, तर त्यासाठी तुम्ही ही सेवा नक्की करून बघा. तारक मंत्राचं तीर्थ, तारक मंत्र तुम्ही पठण तर कराच, पण त्याचबरोबर पठण करता करता तुम्हाला हे तीर्थ बनवायचं आहे, जेणेकरून तुमच्या कुटुंबाचं रक्षण होईल. तुमच्या कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीच्या स्वभावामध्ये तुम्हाला बदल जाणवेल की त्यांचा स्वभाव आता नम्र होत चाललेला आहे. मग ते तुमचे मुलं असो, सासू सासरे असो, नवरा असो, बायको असो, कोणीही असो, त्यांच्या स्वभावामध्ये तुम्हाला बदल जाणवायला लागेल. हळूहळू ते नम्र होत जातील, तुमचं ऐकू लागतील. त्या मुलांचा जो हट्टी तापटपणा आहे तो तुम्हाला कमी होताना दिसेल, ते त्यांच्या चांगल्या मार्गाने जात राहतील. म्हणजे हे बदल जे आहे ते तुम्हाला हळूहळू जाणवायला लागतील, एकदमच तुम्हाला फरक नाही पडणार. जरी तुमचे मुलं चिडचिड करत आहेत ना, तुम्हाला जर वाटलं की मी 1-2 दिवस तारक मंत्राचं तीर्थ देऊन पाहते फरक पडतो की नाही, पण बघा 1-2 दिवसातच तुम्हाला कसा अनुभव होईल. जेव्हा तुम्ही सतत ती सेवा सुरू ठेवाल, तुमच्या सेवेमध्ये सातत्य असेल, रोज तुम्ही ती सेवा करत आहात, रोज तुम्ही तारक मंत्राचं तीर्थ आपल्या मुलांना, आपल्या घरातल्या व्यक्तींना देत आहात, तेव्हा त्या सेवेचा हळूहळू तुम्हाला अनुभव यायला लागतो. एकदमच तुम्हाला अनुभव येणार नाही. तुम्ही ही सेवा कंटिन्यू करत राहा. मी तर म्हणते तुम्ही आयुष्यभर ही सेवा करत राहा. बघा तुमच्या परिवारावर कधीही कोणतंही संकट येणार नाही आणि आलं तरी स्वामी माऊली तुम्हाला लगेच त्यातून तारतील. इतका प्रभावी हा तारक मंत्र आहे. त्याचबरोबर स्वामींची रोज नित्यसेवाही करत राहा आणि तारक मंत्राचं तीर्थ रोज बनवायला विसरू नका आणि आपल्या घरातल्या व्यक्तीला द्यायला विसरू नका. आणि त्याचबरोबर तुमचे मुलं जर खूपच हट्टी असतील ना, तर तुमच्यासाठी मी सांगते की तारक मंत्राचं तीर्थ तुम्ही करताना त्याच्यानंतर तुम्ही रामरक्षा म्हणा, त्याच पानावर हात ठेवून आपले हे 3 बोटं ठेवून त्या ग्लासवर किंवा तांब्यावर तुम्हाला रामरक्षाचं पठण करायचं आहे. रामरक्षा स्तोत्रसुद्धा खूप प्रभावी आहे. रामरक्षाचं तीर्थ तुम्ही तुमच्या मुलांना किंवा घरातल्या कोणत्याही सदस्यांना तुम्ही देऊ शकता. जो कोणी व्यक्ती आजारी आहे त्यांना सुद्धा तुम्ही हे तीर्थ देऊ शकता, तारक मंत्र आणि रामरक्षा स्तोत्र म्हटल्याचं.
तर तुम्ही नक्की करून बघा. हा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे म्हणून तुम्हाला सांगत आहे. खूप प्रभावी असं हे तीर्थ तयार होतं. तुमच्या घरामध्ये जरी कोणी व्यक्ती आजारी असेल ना तरी त्याच्या तब्येतमध्ये तुम्हाला लवकरच सुधारणा जाणवेल. तुम्ही असं तीर्थ नक्की तयार करून बघा. खूप व्यक्ती आजारी असेल, अगदीच खूपच आजारी असेल, त्याला उठता बसताच येत नसेल तर तुम्ही 11 वेळेस तारक मंत्र आणि 11 वेळेस रामरक्षा स्तोत्र म्हणून तुम्ही ते तीर्थ त्यांना देऊ शकता. काहीच नाही, फक्त पाण्यावर हात ठेवून तारक मंत्र जसं आपण पठण करतो तसं तुम्हाला रामरक्षा स्तोत्र पठण करायचं आहे आणि तुम्हाला ते तीर्थ त्या व्यक्तीला प्यायला द्यायचं आहे. बघा तुम्ही या सेवेचा तुम्हाला खूप लवकर अनुभव येईल. खूप सुंदर अशी सेवा आहे. या सेवेचा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे. आपल्या मुलांचा जो हट्टी तापटपणा आहे तो लवकर कमी होतो, ते नम्र होऊ लागतात, त्यांची बुद्धी तल्लख होते, त्यांच्या अभ्यासात पण सुधारणा होऊ लागते हळूहळू, ते आपले ऐकू लागतात. म्हणजे खूप असे बदल आपल्या घरामध्ये आपल्याला जाणवतात. आता बघा, रामरक्षा स्तोत्र 11 वेळेस म्हणताना कसं म्हणायचं. रामरक्षा स्तोत्र 9व्या ओवीपर्यंत हे स्तोत्र आहे आणि 9व्या ओवीच्या नंतर ही फलश्रुती आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, रामरक्षा स्तोत्र म्हणताना जर तुम्हाला 11 वेळेस म्हणायचं असेल तर तुम्ही 10 वेळेस रामरक्षा स्तोत्र 9व्या ओवीपर्यंत म्हणा आणि 11व्या वेळेस म्हणताना तुम्ही संपूर्ण रामरक्षा स्तोत्र पहिल्या ओवीपासून शेवटच्या ओवीपर्यंत तुम्हाला म्हणायचं आहे फलश्रुतीसहित. अशापर्यंत तुम्हाला हे रामरक्षा स्तोत्र म्हणायचं असतं. 11 वेळेस जर तुम्ही पठण करत असाल तर. जर तुम्हाला एकदाच पठण करायचं आहे तर तुम्ही संपूर्ण रामरक्षा स्तोत्र म्हणा, काहीच हरकत नाही. तर चला, ही अगदी एक छोटीशी आणि महत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.